मामा नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव काय?
पांडुरंग पुजारी.
जरा जोरात बोला.
पांडुरंग पुजारी.
हां, गाव?
टाकवड.
दादा, तुमचं नाव काय?
राजू महादेव पुजारी.
गाव?
टाकोड.
बर, तुम्ही धनगर समाजाचा आहे काय?
धनगर समाज.
धनगर समाजाचं.
धनगर समाजाचा आहे. तुम्ही वडील यांचे?
तात्या.
चुलता.
चुलता काय? बरं बरं. ही मेंढरं किती आहेत तुमची?
मेंढरा 200 आहेत की.
दोघांची मिळून आहेत काय?
दोघांची मिळून.
बर. हे आणि शेळ्या पण दिसायला लागल्यात.
शेळ्या कुठे दोन दोन आहेत.
हां, आणि बोकडं?
बोकडं चार आहेत.
बर. आता हे व्यवसाय कसं काय चाललंय तुमचं? या व्यवसायाची अवस्था काय?
काय हिंडायला पाणी, चारा नाही, वेळेला पाणी नाही, असे फिरत धडपड चाललंय की.
मग हे आता बंदिस्त कधी ठेवता काय रोज असं हिंडायलाच नेता?
रोज हिंडायला आम्ही नेतो.
ऊन लागून दे, पाऊस लागून दे, रोज सोडल्याशिवाय ह्यासनी निर्वाण आहे.
बर.
एखादं मेलेलं मड ठेवायचं करा, ह्यासनी घेऊन जायलाच पाहिजे.
बर बर.
काय
म्हणजे आता व्यवसाय ह्यो काय सोपा राहिला नाही.
सोपा राहिला नाही, लय अवघड. आता उन्हाच्या रकात ह्या म्हाताऱ्यासारखे असं राखायची चेष्टा नाही होई.
होय, हे ऊन भरपूर आहे.
आता काय करायचं, इलाजच नाही आमचा. पोरग्याचा ऍक्सिडेंट झालेला आहे, पोरग्याला बकऱ्या द्यायला येत नाही, मग आपणच वाटायला पाहिजे की आहोत.
बरोबर.
संसाराचा गाडा ह्यो असं ढकलत तर जायला पाहिजे. ऊन म्हणायचं नाही, पाऊस म्हणायचं नाही, थंड म्हणायचं नाही, वारा म्हणायचं नाही, हे असं रोजच्या रोज आम्हाला ठरलेलंच आहे.
बरं, आता या व्यवसायातनं काय प्रगती काय तुमची केला आहे काय? हाय तसं पहिला होता तसंच आहे का आतापासून?
अजून हा या आमच्या रूटवरच आहे बघा आम्ही.
मग प्रगती काय झाली आहे व्यवसायात?
म्हणजे हाय, खाऊन पिऊन सुखी आहे.
हां.
काय खाऊन पिऊन सुखी आहे, कोणाचं काय घेतलं नाही, कोणाचं देणं नाही, आपल्या धंद्यात आपण सुखी आहे बघा.
बर. आता काय आहे म्हणजे एक तुमच्यात असं मेंढरू एखादा आहे काय की बाबा दोन पिल्ली देते असं?
हाय, भरपूर आहे की.
मेंढरं?
हाय, भरपूर आहे.
शेळी म्हणाल नाही मी, मेंढरं म्हणाल.
भरपूर आहेत.
आहेत? दोन दोन पिल्ली देतात?
कशीच आहे ते.
हां.
ते काय सहरास देत असं काय नाही.
आता या वर्षात नाही नाही म्हटलं तर एक 7-8 बकरी दोन दोन पिल्ली दिलेली आहेत.
मग आता हे तुमचं 200 आणि त्यांचं 200 आहेत काय?
नाही नाही नाही, दोघांची म्हणजे 200-250 होतील.
हां. बरं, आता हे मग विकत आणलेली किती होती तुमची पहिला स्टार्टला?
नाही नाही नाही, विकत आणलेली नाही.
विकत निम्मे आणल्यात आम्ही, त्यांनी काय घेतलं नाही सोडा. आम्ही एक 20-25 घेतले विकत. तर पोट भरत ना, काय करणार मग आता? कामाला तर कुठे जायचं, कशा काय करणार, त्यातच योजना पकडायला पाहिजे की.
बरोबर, चांगला व्यवसाय आहे हो, पण फिरायला लागते.
फिरायला लागते.
आणि वैरणीची टंचाई आता सध्या.
हो, त्या सध्याला टंचाई आहे.
आता उन्हाळा म्हणल्यावर हे असंच.
म्हणजे तुमचं पारंपरिक व्यवसाय म्हणजे तुमचं वडील आजोबा
हे ह्यातच गेले.
आता जराच कमी 5 ते 6 डोया आमच्या ह्यात गेल्या.
बर.
काय 5-6 डोया आमच्या बकरी राखण्यातच गेल्या.
बरं, तुम्ही तरुण दिसताय, शाळा शिकलाय काय तुम्ही?
हो, शिकलो ना, 12वी झाले माझी.
बर. तुमची उंची बिंची भरपूर दिसते, मिलिटरीत बिलिटरीत काय प्रयत्न केला नाही?
गेलता की.
सगळं मिलिटरीत जाऊन आलोय मी.
हां.
सगळं करून बसलोय.
बर.
जवळजवळ मी 10-12 भरत्या करून बसलोय मी.
बर.
मग कशात आपलं रनिंग म्हणजे सगळं बसलोय, मला कशात यश आलं नाही म्हणताना शेवटी आपला धंदाच बरा.
बरं, ह्यो धंदा फायद्याचा आहे काय काय असं तोटा होतोय?
राबणाऱ्याला काय नाही, फायदाच आहे.
राबणाऱ्याला फायदा.
काय राबणारा दिवस
जे जी माणसं राबणार आहेत त्याचा फायदा आहे, आणि जे जी राबणार नाहीत ते तोट्यात आहे. हे मोडायलाच पाहिजे त्यांना ते.
म्हणजे आता जास्त म्हणजे कष्ट भरपूर आहेत.
हा.
कष्ट भरपूर आहे. कुठल्या पण कामात कष्ट आहे ती.
बरं, आता कुठल्या कुठल्या जातीचे तुमच्याकडे मेंढ्या आहेत ह्या?
काय मंड्या आपलं साधी
मंडळ आहे का तर ते पांढरे एक असते की असं ते माडग्याळ?
आहे की माडग्याळमध्ये
हां, ती जात कशी आहे?
ते जात आपल्या इकडे जास्त नसते, माडग्याळ इकडे खालतीकडल्या भागात जास्त.
कारण काय ते आमच्याकडे नसायचं?
आपल्या इकडे म्हणजे ऊन पावसात जास्त इकडे हे होत नाही, त्यातली तेवढी थोडकी बकरी असते 30-30 40-40 भर.
आपल्याकडे म्हणजे होत नाही.
आमची ही 200-200 300-300 बकरी आहेत, तेवढे माप आहेत.
नाजूक असते का ते जरा?
हा, नाजूक असते.
हवामानात फरक आहे.
बरं, आता मेंढा किती आहे त्यात?
मेंढा एक 7-8 आहे.
7-8 मेंढा आहेत. बरं, काय म्हणजे आता कसं विकतंय मेंढा? एक 2-3 महिन्याचा मेंढा असला तर
3 महिन्यात जाते का 8-8.5 हजार ना जाते.
8-8.5 हजारला जाते. किती किलो भरतोय तो?
निगावर आपल्या भरडा जास्त घातलं तर पिल्लं वजनाला उतरतंय, मग
चारा पाणी व्यवस्था केलं चांगली तर त्याला चांगला दर निघतोय.
बरं, आता
ते खाटकी कसं घ्यायला डब पडतात मग ते किलोवर नाही
कसं किलो घेतात तुमच्याकडे? हां,
वजन घेत नाही.
8 साडे 3 2.5-3 महिने झाले की नाही 8-8.5 हजार ना.
दे दे. म्हणजे आता सकाळपासून तुमचं रुटीन कसं असते?
सकाळी अरवाय पहाटे 5 वाजता उठायचं, जाऊन वैऱ्या आणायचं, वैऱ्या आणलं म्हणजे इथं चहा करायचं,
काय आणता वैरण?
हे रानातलं फिरून शिवरी
तू शिवरी चहा करायचं, बकऱ्या दूध काढायचं, पिल्ल्यानी पाजायचं, पिल्ल्यानी भरड्याला घालायचं, वैरण घालायचं, आवरून इथली जाळी बी
हां हां,
मग जेवायचं.
मारायचं, घराकडे जायचं, आंघोळ जेवून आंघोळ करायचं, जेवायचं आणि बकऱ्या 10 10:30 वाजता टच.
10:30ला परत हे सगळं सोडायचं वाघर काढून.
10:30ला सोडायचं, मग येईपर्यंत हिंडवायचं, संध्याकाळी 7 वाजता आणून कोंडायचं, मग पिल्ल्यानी दूध पाजायचं,
हां,
दूध काढायचं. शेतकऱ्यात संध्याकाळी जेवण असतंय,
संध्याकाळी जेवण शेतकऱ्याकडे असते.
होय,
शेतकऱ्याकडे असतं,
म्हणजे तुम्ही पूर्ण जेवण सगळं भाकरी कालवण भात सगळं
एक टाइम एक टाइम हे सगळं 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 शेतकरी
सगळं शेतकऱ्याकडे असतंय आमच्या टाकोड्या गावात.
पूर्ण. म्हणजे आता एकरी बसवायला कसं घेता हे किती रुपये?
एकरी नाही,
एकरावर नाही,
हां, दिवसाला
काय असेल ते बसेल ते बसेल. हा, एका रात्रीला 700.
700 रुपये द्यायचं काय? बरं, आता हे ह्या बकऱ्यासनी तुम्ही म्हणला मगाशी की हे घालायला लागते भरडा. काय भरडा घालता यांना?
आपलं मक्का गहू.
मक्का आणि गहू दोनच?
हो हो,
दोन
मग मक्का भरडून घालता काय तसंच?
मिक्स करून. नाही नाही, मक्का भरडून.
मका भरडून
बरं, आणि काय तुमची प्रगती काय सांगितलं नाही आम्हाला?
हाय, प्रगती बरी आहे. काय सुक्या खाऊन पिऊन सुक्या आहे.
खाऊन जेवून सगळं सुखी आहे बघा.
हं.
घरात 4 पैसे शिल्लक राहत्यात.
घर बीर बांधला काय ह्या पैशावरच?
घर तर बांधले, ह्या आईच्या जीवावर आम्ही सुख समाधान आहे.
हां हां, म्हणजे मेंढी तुमची आईच मानता तुम्ही.
काय आणि काय पाहिजे? मेंढी माऊली आईनं सुख दिल्या तसं ही पण आम्हाला सुख देत्या.
म्हणजे बाळूमामांनी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलंय मेंढी माऊली आहे म्हणजे आपली आईच आहे
होय होय होय. हा, बाळूमामाने काय सांगितलेले,
मेंढी
असं तुम्ही.
ह्या आईला जपा.
माऊली आणि जग दुनिया दावली.
हां
बाळूमामाने काय सांगितलेले, ह्या आईला जपा, ह्या आईला जपल्यावर तुम्हाला आई जपणार.
हां, बरोबर
काय हे बाळूमामा शब्द काय खोटा नव्ह.
बरोबर.
काय त्यातनी वेळोवेळी औषध पाणी करायला लागतंय.
हां, औषधं काय रोजच्या रोज देता औषधं काय?
रोजच्या रोज नाही,
हां,
मऊ झाला असलं तर
3-4 महिने गेले की नाही त्यासनी जंतावरलं टॉनिक आपलं इकडलं सांगली इचलकरंजी मेडिकल मोठं आहे, तिथं जाऊन आणायचं करायचं.
कुठलं जंतावरचं औषध देता त्यांना?
काय आपलं जंतावरलं ते पोटातलं घाण तेन पडायसाठी टॉनिक.
नाही, तुम्हाला एखादं औषध माहिती आहे काय म्हणलं नाव त्याचं?
प्रोटॉन ते आहे की.
हां, प्रोटॉन कशासाठी वापरतात ते?
ते जास्त जरा चारा खायसाठी.
हां, आणि जंत पण पडतात काय ते ना?
घट राहण्यासाठी.
जंत पडत्यात.
पडते.
प्रोटॉन ना. बरं, चांगलं आहे. मग आता हे जी पिल्ली जी आहेत ती तिकडे कोंडलेली आहेत का बाजूला?
हा, तिकडे तिकडे कोंडले ती पिल्ली.
म्हणजे ती दिवसभर बाजूलाच असतात?
हे आता येईल बाजूला.
हो, दिवसभर बाजूला, संध्याकाळी यायचं, सोडायचं, आईचं दूध पित्यात का वाघरात निवांत बसतात रात्रभर.
संध्याकाळी? हां, वाघरात आईजवळ असतात रात्रभर.
आहे.
हे रात्री झोपायला तुम्ही इथंच असता?
हो,
हो, इथंच असतो.
तुम्ही दोघं पण?
दोघं पण.
हो, दोघं पण.
आणि राखण कशी करता याची?
राखण काय, कुत्री आहेत राखणला आमची.
आम्ही वस्तीला असता.
कुत्री आहेत काय? किती कुत्री आहेत?
होय, दोन.
दोन आहेत होय? बर.
दोन आहेत. ह्या असा खेळ ह्या कुत्र्यांच्या जीवावरच आमचा असतोय रात्रीचा.
होय, म्हणजे
एखादं काय तर कुत्रे येते,
आम्ही काय झोपलं आणि मेलेलं, कुत्रं भुका लागले म्हणून आम्ही उठणार.
हां हां.
कुत्रे येते, मांजर येते, बकरी भेट्यात जात्यात. हे सगळा खेळ आमच्या ह्या कुत्र्यांच्या जीवावर असतोय सगळा.
होय, मग आता ह्या भागात काय लांडगे बिंडगे आहेत काय?
नाही नाही, लांडगी काय नाही. आपली गावठी कुत्र्यांचा वनवाली आहे.
कुत्री दमवत्यात नाही?
कुत्री भयंकर.
हा, गावठी कुत्र्यांचा वनवाली.
होय, बरं बरं.
गेल्या साल 24 पिल्ली मारली.
हां हां हां. बरं, मग ह्या कुत्र्यांचं खाद्य काय आहे तुमचं?
दूध भाकरी हेच.
हां, चालते चालते, चांगले आहेत कुत्री. हां, जाळी दिसायला यात बारकी पिल्ली आहेत होय आत सगळी, म्हणजे मेंढरापासून बाजूला असते दिवसभर.
ही बारकी पिल्ली आहे ती. हा, म्यारापासून बाजूला असते ती.
हां,
2-3 महिन्यापर्यंतची पिल्ली ह्यात कोंडून घालतात.
होय. मग आता हे दिवसभर यांच्याजवळ राखण्याला कोण असते?
कोण नसतंय तसं, कुत्रा एक असतंय इथं बसत्यात, नाहीतर ये बरं एक येते संघ.
हां, ही किती किती महिन्याची पिल्ली आहे ती?
हे 2-2.5 महिन्याची आहे ती.
बरं,
ही बारकी आहे ती, 4 दिवसाची आहे.
होय काय? बरं बरं. म्हणजे दिवसभर ही जाळी आता लोखंडाचीच आहे वाटतं.
हो, लोखंडाची.
हां, आता हे वैरण बांधला, वैरण खायला लागल्यात आता ही सगळी.
हो, हे वैर खातेले आहेत, पाणी पितेले आहेत.
हां, बरं. हां हां हां. म्हणजे ह्याला काय म्हणता तुम्ही? एक विशिष्ट शब्द आहे की त्याला पिल्ल्यासनी पाणी पेतेली असं काय? काय?
हा, हे पाणी पितेले आहेत, ती थोडी भरडा खातेले आहेत. हे बारके आहेत तानी दूध पेतेले आहेत.
हां हां हां, असं म्हणायचं.
आईचं दूध पेतेले जाईल ही बाकी सगळे.
हां, बरं बरं, चालतंय चालतंय. आणि तिकडे एक वाघर आहे ते त्यात बी तीच पिल्ले आहेत, मोठी आहे त्याच्यापेक्षा का लहान आहेत?
हा, त्यात पण ते पण तेवढीच आहेत, टाटीची पिल्ली आहे.
हां, बरं बरं, असं ठीक आहे.
चालतंय चालतंय. आता हे डब्यात काय आहे तुम्ही खांद्याला अडकवलं हे?
आज डब्यात चटणी भाकरी.
हां, म्हणजे आता हे एवढी वाईट परिस्थिती, चटणी वगैरे, आता चटणी वगैरे खाऊन दिवसभर काय?
दुपारी आम्हाला चटणी भाकरी चव लागते हो.
हां, चव लागते म्हणजे चांगलं आहे.
हा, चटणी भाकरी तर सगळं चव असते.
हां, बरोबर बरोबर, ठीक आहे.
ओके.